उपनगर पोलीस स्टेशन येथे फिर्याद सौ प्रतिमा महेश खैरनार नाशिक यांनी दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन येथे हजर येऊन त्यांच्या राहत्या घरातून कोणीतरी अज्ञात व्यक्तीने कपाटात ठेवलेले सत्तावीस ग्रॅमचे तीन मंगळसूत्र चोरी केल्याबाबत फिर्याद दिल्यावरून अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल आहे. दाखल गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन उपनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे यांनी पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकास सदर गुन्हा उघडकीस आणून गेला माल व आरोपीचा शोध घेण्याबाबत सूचना केल्या. त्यावरून गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार विनोद लखन, सौरभ लोंढे, सुरज गवळी, पोलीस शिपाई संदेश रथवाड, सुनील गायकवाड, मयुरी विजेकर यांनी तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहितीच्या आधारे सदर दाम्पत्याच्या घरी घरकामासाठी येणारी महिला अंजली रवींद्र निकम वयवर्ष एकोणीस राहणार आंबेडकरवाडी, बोधलेनगर, नाशिक रोड, नाशिक हीच ताब्यात घेऊन विचारपूस केली असता तिने सदरची चोरी तिचा मित्र नामे राहुल गणेश जाधव वयवर्ष एकवीस राहणार राजीवनगर, झोपडपट्टी, जेल रोड, नाशिक रोड, नाशिक यांच्या सांगण्यावरून केली असल्याची कबुली देऊन चोरी केलेल्या सोन्याचे मंगळसूत्र हे तिच्या मित्राकडे ठेवले असल्याचे सांगितल्याने सदर गुन्ह्यात दोन्ही आरोपींना अटक करून त्यांनी चोरी केलेले खालील वर्णनाचे मंगळसूत्र जप्त करण्यात आले आहे. दोन लाख दहा हजार सहाशे रुपये एकूण सत्तावीस ग्रॅम वजनाचे तीन मंगळसूत्र वरील प्रमाणे गुन्ह्यातील मुद्देमाल मिळून आला असून मिळालेले सोन्याचे दागिने बघून फिर्यादीने पोलिसांच्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त करून पोलीस आयुक्त साहेबांचे आभार मानले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी सर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, संजीव फुलपगारे गुन्हे यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे प्रभाकर सोनवणे, सुरेश गवळी, विनोद लखन, इम्रान शेख, सुरज गवळी, सौरभ लोंढे, सुनील गायकवाड, गौरव गवळी, अनिल शिंदे, शयन शिंदे, मयुरी विजेकर अशांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली विनोद लखन करत आहेत. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
पोलीस स्टेशन येथे फिर्यादी सौ प्रतिमा महेश खैरनार वय पासष्ट वर्ष यांनी दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस रोजी त्यांचे घरातून तीन मंगळसूत्र चोरी झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनला दिली होती. त्यानुसार पोलीस ठाण्यात बी एन एस कलम तीनशे पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यात आरोपी निष्पन्न सुरुवातीला न झाल्याने अज्ञात इसमाविरुद्ध हा गुन्हा दाखल केलेला होता. त्या गुन्ह्यात अ, तपासादरम्यान अ, उपनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक श्री प्रभाकर सोनवणे आणि त्यांचे टीम यांना वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी आदेश दिल्याप्रमाणे त्यांनी तपास सुरू केला असता अ, सदर गुन्ह्यात त्या फिर्यादीच्या घरी काम करणारी घरकाम करणारी महिला हिच्यावर संशय बळावल्याने सदर महिलेकडे महिला पोलीस अंमलदारांमार्फत त्यांनी कौशल्याने चौकशी केली. अ, त्यावेळी तिने अ, सदरचा मुद्देमाल हा तिचा मित्र राहुल गणेश जाधव याच्याकडे अ, दिल्याचे तिने तपासात सांगितले. त्यामुळे त्यावरून त्या राहुल गणेश जाधव याला ताब्यात घेण्यात आलं. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे कौशल्याने चौकशी केली, तपास केला तर त्याने हे तीन सोन्याचे मंगळसूत्र चोरी केल्याची कबुली दिली आणि ते काढून दिलेले आहेत. त्याची अ, अंदाजे किंमत अ, दोन लाख दहा हजार सहाशे रुपये असून ते सत्तावीस ग्रॅम वजनाचे तीन मंगळसूत्र आहेत. अ, सदरची कामगिरी करण्यासाठी माननीय पोलीस उपाय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त झोन टू अ, श्रीमती मोनिका राऊत मॅडम, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग श्री डॉक्टर श्री सचिन बारी सर, अ, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या ह्या टीमने अ, ही कामगिरी केलेली आहे. अ, याच अ, तसेच या कामगिरीमध्ये अ, गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विनोद लखन, अ, त्यानंतर पोलीस हवालदार इम्रान शेख, पोलीस शिपाई सूरज गवळी, सौरभ लोंढे, सुनील गायकवाड, गौरव गवळी, अनिल शिंदे, जयंत शिंदे आणि महिला पोलीस शिपाई मयुरी विजयकर यांनी सहभाग घेतला होता. या गुन्ह्याचा पुढील तपास अ, वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विनोद लखन हे करत आहेत.